सोनांबे येथे पारंपरिक थाटामाटात बैलपोळा सण उत्साहात साजरा करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांच्या सर्जा राजांनी अंगावर झगमगते हार, रंगीबेरंगी कपडे, पायात घुंगरू तर कपाळी गंध व फेट्यांनी सजून थाटामय रूप धारण केले. वाजत गाजत ढोल ताशाच्या निनादात सजलेल्या या सर्जा राजाची मिरवणूक निघताच गावात आनंदाचा जल्लोष पसरलाय. भैरवनाथ मंदिर व मारुती मंदिर येथे सजलेल्या बैलांना नेऊन देवाला पारंपरिक सलामी देण्यात आली. गावातील मुख्य मार्गावरून निघालेल्या मिरवणुकीमध्ये महिलांनी ओवाळणी केली तर लहानग्यांनी फुलांच्या उधळणीनं जल्लोष रंगवलाय. यांत्रिकीकरणाच्या युगात आणि काळाच्या ओघात सगळीकडे पशुधनाची संख्या कमी होताना दिसत असली तरी गावात आजही सुमारे 250च्या आसपास बैलांची संख्या आहे. यावर्षी समाधानकारक पावसामुळे शेतकरी वर्गामध्ये उत्साह ओसंडून वाहत होता. शेतकऱ्यांच्या कष्टाचा सोबती व शिवाराचा खरा राजा असलेल्या सर्जा राजाच्या गौरवाने गावातील वातावरण भक्ती, उत्साह व जल्लोषानं दुमदुमले. बैलपोळा म्हणजे केवळ सण नाही तर शेतकरी संस्कृतीचा सन्मान व मातीतल्या परिश्रमाच्या अभिमानाचं प्रतीक आहे, असं वृक्षमित्र सोपान बोडके यांनी सांगितलंय.